की भोपी काकांना तर लगेच मला वाटतं व्हाईट हाऊस आठवायची, ते लगेच तिकडे जायचे, ते तिकडे सांगायचे. मला कशा पद्धतीने खोटं बोलायचं आणि रेटून न्यायचं हे मला माहित नाही. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये कधी खोटं बोलून आपलं कुठेतरी चांग भलं करून मी कधी घेतलेलं नाही. मला जे करायचंय ते आश्वासन देणार आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये करून दाखवणार म्हणजे दाखवणार या मताचा मी आहे.
ऐरोली विधानसभा मतदारसंघातील ऐरोली सेक्टर 1 परिसरात असणाऱ्या देशमुखवाडीच्या सिडकोच्या जागेवरील घराचा प्रश्न मागील 20 वर्षापासून महापालिकेतील सत्ताधाऱ्यांनी प्रलंबित ठेवला असून वर्षानुवर्षे रखडलेल्या देशमुखवाडीच्या घरांच्या पुनर्वसनासाठी आता शिवसेना पुढे सरसावली आहे. राज्याचे नगरविकास मंत्री तथा पालकमंत्री एकनाथ शिंदे, खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार असल्याचे नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांनी आपल्या वक्तव्यात सांगितले.
नाही बघा, भूमिका अशी आहे की आता जे शासनाने जे काही धोरण अवलंबलेलं आहे, आता लवकरच पालकमंत्री याबाबत नव्या मुंबईत काय गोष्टीचे डिक्लेरेशन येईल आणि होईल सुद्धा. आणि आम्हाला माहिती आहे की काय ज्या गोष्टी होणार आहेत, झोपडपट्टीचा विषय असेल इथं आता हा भाग असा जर गावठाणाच्या बाहेरचा बाजूचा आहे, जे गरजेपोटी बांधलेली, बाहेरून आलेल्या लोकांनी गरजेपोटी बांधलेली घरं आहेत, त्यातलाच हा एक प्रकार आहे. ऐरोली नाका तर एक गेले 60-70 वर्षापासूनची ती 60 वर्षापासूनची ती वस्ती आहे. पण ही जी आता देशमुखवाडीच्या बाजूला जे हा पार्ट वाढलेला आहे, जवळपास 3500 मीटरचा हा प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये या लोकांनी एक 60 एक लोकांनी घरं बांधलेली आहेत. आता त्या घरांचा गेले कित्येक वर्ष त्याच्यावरती काही लोकांचा सर्च चाललेला होता की आम्ही आज करून देतो, उद्या करून देतो, परवा करून देतो. पण याच्यामध्ये आत्ता आम्ही गेले 6 महिन्यापासून आम्ही ज्यावेळेस याच्यामध्ये हात घातला आणि यांना आम्ही करून देण्याच्या उद्दिष्टाने आम्ही याच्या मागे लागलो, तर आता काही लोक मग वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वल्गना करायला लागले, म्हणून आजच गरज पडली की या ठिकाणी मिटिंग लावायची. ही परिस्थिती आहे. काय होतं, काही लोक काय घाबरणारे लोक असतात, काही लोक असं ओपनली येणारी लोक असतात. ही काही सर्वसामान्य जनता आहे, यांना काय कुठूनही आपलं काम होण्याशी मतलब आहे. यांना यांचं राहतं घर आहे, यांचं बघा काय असतं की माणसाचं आपलं जे छप्पर असतं, जे आपला डोक्यावरती जे छप्पर आहे, जे छप्पर नसेल तर मनुष्य काही जीवन जगू शकत नाही. आज तुम्हाला माहित आहे दिघ्यामध्ये काय परिस्थिती झाली तुम्ही बघितलेच आहे. पण आज हे यांचं एक छप्पर आहे, यांचं जीवन आहे आणि हे गेले 2 तप या ठिकाणी राहत आहेत. 20 वर्ष झाले हे लोक या ठिकाणी राहत आहेत आणि 20 वर्षामध्ये बाजूला शिवकॉलनीला पॉझिटिव्ह ओपिनियन मिळाला, पण ह्यांना पॉझिटिव्ह ओपिनियन भेटला नाही. मग काही लोकांनी त्याच्या बाबतीत सुपारी घेतली होती, करून देतो, करून देतो, करून देतो, पण ते काय कोणी करून दिलेलं नाही. म्हणून आज आम्हाला हे करणं आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचा भाग म्हणजे या ठिकाणी मी समोर राहतोय, माझं स्वतःचं घर इथं सायनाथवाडीत आहे, त्या ठिकाणी मी स्वतः राहतोय. या ठिकाणची ही जे तिथं राहणारी जी लोक आहेत त्यातले ते अर्धी लोक तर मी त्यांच्यासमोर लहानाचा मोठा झालोय. काही लोक आमचं ते जीवा भावाची लोक आहेत, पण काही लोकांचं म्हणणं होतं की बाबा कोणीतरी करतोय आणि माझं पहिल्यापासून स्वभाव आहे, कोणीतरी चांगलं करत असेल तर त्याच्यामध्ये आपण टोकायचं नाही आणि टोकायचं नाही. आपण ते करतायत ना, चांगलं होतं आणि त्यांना चांगलं काहीतरी आउटपुट मिळत होतं, असं माझी पण इच्छा होती. पण गेले कित्येक वर्ष यांना फक्त तात्काळ ज्यावेळेस कोविडचा विषय आला, आता कोविडच्या माध्यमातून कोण कोणाचं तिथं राहिलं, कधी कोणाचं काय एम सांगणार होता आणि कोणाचं कधी काही होऊ शकलं असतं. त्यावेळेस हे झाल्यानंतर मी या लोकांना बोलवून घेऊन या ठिकाणचं सर्व एक सर्वे करून यांची किती जागा आहे काय आणि याबाबत मी पालकमंत्र्यांची सुद्धा फॉलोअप करतो. तर खासदार स्वतः याच्यामध्ये लक्ष घालत आहेत, पालकमंत्री सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालत आहेत. पण जे धोरणात्मक निर्णय आहे तर तो धोरणात्मक निर्णय लवकरात लवकर पालकमंत्र्यांच्या माध्यमातून तो होणार आहे आणि त्या धोरणात्मक निर्णयाला अनुसरून ह्या लोकांना यांची जागा रेग्युलाइज करून आम्ही देणार आहोत. नाही, हे बघा, मी तुम्हाला अगोदरच बोललो, मला मताचे राजकारण मला करायचं नाही. मी पहिलाच बोललो, मतं तुम्ही त्यांना द्या, पण त्यांना सांगा आम्ही मतं तुम्हाला देतो, पण 6 महिने चौगुले साहेबांकडे जाऊन आम्ही चहा घेऊन येतो आणि साहेबांच्याकडे काम होईल, कामासाठी आम्ही जातो. काय मतासाठी कोणासाठी मतं काय करा, ही घरातली लोक आहेत, त्यांनी दिलं काय आणि नाही दिलं काय, याच्यामुळे काय आपलं काय हे न, लोकांची एक मुवमेंट आहे, लोकांची एक जी इच्छा आहे, त्यांची काय काय त्यांची इच्छाशक्ती आहे, त्या इच्छाशक्तीला मारक ठरू नये कोणी. त्या लोकांना त्यांचं घरं रेग्युलाइज करून पाहिजे आणि त्यांची ती पहिल्यापासूनची जिज्ञासा आहे. मग विजय चौगुलेने करू का कोणी करू, आता ज्यांना कोणाला करायचं होतं त्यांच्या मागे हे लोक आता तुम्ही बोलले की 15 वर्ष राहिले, त्यांनी काय दिलं, आता तुम्हीच बोलात गाजर दिलं, मी काय बोलणार नाही, पण ही परिस्थिती तशी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये स्वतः मी खासदार राजन विचारे, पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आम्ही लक्ष घालून <clears throat> यांना ते रेग्युलाइज करून देण्याच्या आम्ही प्रयत्नामध्ये.
देशमुखवाडीतील घरांच्या पुनर्वसनासाठी नागरिकांसमवेत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले उपस्थित होते. यांच्या समवेत व्यासपीठावर माजी नगरसेवक आकाश मडवी, राजू पाटील, सुरेश भिलारे, शिवसेना विभाग प्रमुख ॲडव्होकेट रवींद्र पाटील, विभाग प्रमुख संजय भोसले, महिला उपशहर संघटक सुषमा भोईर, उपविभाग प्रमुख राकेश वारंग आणि देशमुखवाडी सेवा संघाचे सत्यवान शिंदे, मॉन्टी कटारिया, शेख इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. फटाक्याच्या आतिषबाजीच व देशमुखवाडीतील महिलांनी औक्षण करून चौगुले यांचे स्वागत केले. यावेळी देशमुखवाडी सेवा संघ येथील नवीन फलकाचे उद्घाटन विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्या हस्ते लालफीत कापून करण्यात आले. बैठक आणि चर्चासत्राच्या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली.
कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित विजय चौगुले यांचे त्याचप्रमाणे माजी नगरसेवकांचे मान्यवर व पदाधिकारी देशमुखवाडी रहिवाशांनी सेवा संघाच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. समस्या बाबतीत नागरिकांनी बरोबर चर्चासत्र करण्यात आली. अनेक स्थानिक महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी पत्रकारांना दिलेल्या प्रतिक्रिया.
आमच्या देशमुखवाडीमध्ये 80 घरं आहेत आणि गेली 15 ते 20 वर्ष झाली आम्ही रेग्युलाइज करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी आम्हाला आता योग्य असं मार्गदर्शन चौगुले साहेबांच्या माध्यमातून आम्हाला भेटलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन आम्ही पुढची वाटचाल करतोय. आत्तापर्यंत आम्ही ज्यांच्या मागे होतो, बरोबर होतो, तिथून आम्हाला म्हणजे कुठला प्रतिसाद मिळाला नाही योग्य तो. आणि चौगुले साहेबांकडून जे मार्गदर्शन आणि जी वाटचाल दिसते, कारण की सत्ता ही सेनेची आहे, मुख्यमंत्री सेनेचे आहेत, नगरविकास खातं हे सेनेचं आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं आहे आणि खासदार पण आपले सेनेचेच आहेत, राजन विचारे साहेब, आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि ह्या माध्यमातून हा विकास निश्चित होईल, हा आमच्या सर्वांचा निर्धार आहे आणि तो विश्वास आहे आमचा कायम, आणि चौगुले साहेब तो विश्वास आमचा कायम करतील.
देशमुखवाडीच्या विकासासाठी सगळ्यांचा प्रयत्न चाललाय, म्हणजेच काय तर ॲथोराईज करणं. आज आपण आपल्या प्रत्येकाच्या घरात आहोत, पण ही आपली मालमत्ता आहे ना, ही ॲथोराईज झाली तर आपण अजून सुरक्षित होऊ. आणि आज साहेबांनी जे आपल्याला वचन दिले त्या साहेबांच्या मागे जाण्याचा प्रयत्न करूया आपण आणि आपला आत्मविश्वास जागृत करून आपण आपले प्रयत्न सातत्याने चालू ठेवूया आणि याच्यामध्ये राजकारण न आणता समाजकारण आणून आपण आपले प्रयत्न करून आपली जागा ॲथोराईज करून खरंच आपले दिवस गेले पण आपल्या मुलांचे दिवस तरी सुख देतील याचा विचार करूया आणि या साहेबांच्या प्रस्तावाबद्दल विचार करून आपल्या ह्या सर्व देशमुखवाडीचा विकास करण्याचा प्रयत्न करूया.